अद्वैत सारखा विचार करत असतो तेव्हा मंगळागौरीच्या दिवशी कला जे काही बोललेले असते, कारण पाहिजे तेव्हा बायको म्हणून मिरवायचं आणि पाहिजे तेव्हा नको मग बायको नाही असं म्हणायचं, तेव्हा आजोबा मला माफ करा, मंगळागौरीची पूजा मी करू शकत नाही. आता अद्वैतला या सर्व क्षणांची आठवण होत असते. असं म्हटल्यानंतर आबांना काय त्रास झाला असेल या सर्व गोष्टी त्याच्या डोळ्यासमोर येत असतात. कलाच्या घराच्या बाहेर कलाला घराच्या बाहेर काढण्यात आले होते तेव्हा सांगलीच्या शोरूमला आग जेव्हा लागली होती तेव्हा श्रीकांत काकांनी बातमी दिली होती. आबा म्हटलेले असतात, या घटनेला एकच कारण आहे, आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर आहे. हे सुद्धा अद्वैत विचार करत असतो. जेव्हा शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये गेलेले असताना पारंपरिक रीतीने पूजा होत असताना महादेवाचा जो काही पूजेचा हार असतो तो कला आणि अद्वैत यांच्या गळ्यामध्ये पडलेला असतो. गुरुजी म्हणालेले असतात, मंदिराच्या इतिहास हे पहिल्यांदा घडलं आहे, जोडप्यांच्या गळ्यामध्ये हा हार पडला आहे, त्यामुळे आजची महादेवाची आरती पूजा या जोडप्याच्या हाताने होईल, म्हणून नक्की चांगल्या आयुष्याची सुरुवात आहे असं ते म्हणालेले असतात. होळीच्या दिवशी जो काही कलाला कुंकवाने भरलेला असतो मळवट, तो कलाने स्वतः न भरता आई अंबाबाईने तिच्याकडून भरून घेतलेला असतो. हे सर्व काही योगायोग आहे. हे सर्व आता अद्वैतच्या एकासोबत एक प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. अद्वैत लगेच असा धक्क्याने थोडासा उठून बसतो. कला विचारते की काय रे, काय झालं, कसला विचार करतो आहेस, तुला काही त्रास होतो आहे का? अद्वैत रागाने नाही असं म्हणतो. कला विचारते की अरे मग त्रास होत नाही तर तू तडकन का उठलास, खरं सांग बरं, तुला नक्की काही त्रास होतोय का? अद्वैत म्हणतो नाही, मला काही होत नाही. म्हणते तू असा तडकन का उठलास, खरं सांग बरं, तुला नक्की काही त्रास होत नाही ना? अद्वैत म्हणतो नाही, मला काही त्रास होत नाही. कला म्हणते की चांदेकर हे बघ, आपल्यामध्ये जे काही वाद होतात ते जरा वेळ बाजूला ठेव आणि खरंच जर तुला काही त्रास होत असेल तर तू प्लीज मला सांग अगोदर, म्हणजे आपल्याला डॉक्टरांना तसा फोन करायला येईल. अद्वैत रागानेच म्हणतो हे बघ, एकदा मी तुला सांगितलं आहे ना, मला काही होत नाही आहे. परंतु कलाला अद्वैतची काळजी लागलेली असते. अद्वैतला ती विचारण्याचा प्रयत्न करते. अद्वैत तिला एकही गोष्ट सांगायला तयार नसतो. यानंतर आतापर्यंत घडलेला सर्व कलासोबतचे क्षण त्याला आठवत असतात. तो आपल्या नात्याला नेमकं काय करायचं, एक संधी द्यायची की नाही या गोष्टींचा तो विचार करत असतो.